हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reconciliation. Reconciliationचा मराठीत अर्थ समेट, सलोखा, तडजोड, दिलजमाई, दोन भिन्न कल्पना किंवा गोष्टी इत्यादीचा मेळ होत आहे. Reconciliationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They informed him that they wished reconciliation. दुसरा वाक्य आहे, The process of reconciliation of the accounts will be completed by the end of this month. तिसरा वाक्य आहे, Her ex-boyfriend had always hoped for a reconciliation. चौथा वाक्य आहे, They are hoping to bring about a reconciliation between the two parties. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.